एक तर देवासाठी नाही तर संतासाठी. संसारासाठी रडू नका. आणि रडायचं असेल सूर्यवंशी साहेब, दोघाजवळ रडा, एक तर देवाजवळ रडा नाही तर संताजवळ. प्रापंचिकाच्या पुढून छाती काढून चालत जा, रडत जाऊ नका. आणि तुम्ही जर रडला तर ते तात्पुरतं म्हणतं वाईट झालं असं नाही व्हायला पाहिजे, वाईट झालं असं नाही व्हायला पाहिजे, वाईट झालं. आणि तुम्ही गेला की अख्ख्या तालुक्यात तुमची विनामूल्य सेवा. काल आलत सकाळी पठ्ठ्याजवळ ढसा ढसा रडलं, पायावर डोकं ठेव ठेव रडलं, अशी विनामूल्य जाहिरात करतं तुमची. म्हणून छाती काढून चालायचं प्रापंचिकाच्या पुढून. रडायचं असेल तर आळंदीला जाऊन माऊलीच्या समाधीवर डोकं ठेवून रडा, नाही तर पंढरपूरला जाऊन पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवून रडा. अश्रू पुसणारे फक्त दोघं जगात, एक भगवंत एक संत. दोघंच राईट राव, दोघंच रडा. आणि त्याच्याही पुढे सांगतो, वेदांताच्या भाषेपेक्षा देवाला कळणारी भाषा अश्रूची भाषा. ती भाषा लवकर कळते. तुमच्या भाषेत सांगतो, बाळाला जर वाटत असेल मम्मीनं लवकर लक्ष द्यावं तर त्यानं मम्मी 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 करायचं नाही. दोन्ही हातानं कपाळ बडून रडावं, स्वयंपाक थांबवून पळत येते मम्मी उचलते लेकराला. जशी व्यवहारामध्ये ही रडण्याची ताकद आहे तीच परमार्थामध्ये आहे. म्हणून भक्त रडतो भगवंतासाठी, ही भक्तीच आहे. पण जेव्हा भगवान रडतो भक्तासाठी समजायचं ही थोर भक्ती आहे. ठीक नाही? मोठा कोणाला म्हणतात? मोठा घराचा प्रमुख गेला म्हणजे घर रडतं, मोठा गेला. त्याच्यापेक्षा मोठा गेला गाव रडतं, अजून मोठा गेला तालुका रडतो, अजून मोठा गेला जिल्हा रडतो, अजून मोठा जाऊ द्या महाराष्ट्र रडतो, अजून मोठा गेला देश रडतो, अजून मोठा गेल्यावर जगातले माणसं रडतात. पण जगाचा बाप ज्याच्यासाठी रडतो त्याला मोठा म्हणतात. ज्ञानोबाराय समाधी घेतली आणि मग जगाच्या बापानं ढसा ढसा रडणं सुरू केलं. देव म्हणते रुक्मिणी, देव म्हणते
म्हणते रुक्मिणी,
देव म्हणते रुक्मिणी, देव म्हणते रुक्मिणी.
आज एक योगी देखिला नयनी, आज एक योगी देखिला नयनी,
आज एक योगी देखिला नयनी, आज एक योगी देखिला नयनी.
हेची ज्ञान संजीवनी, हेची ज्ञान संजीवनी,
हेची प्राण संजीवनी, हेची प्राण संजीवनी.
जाण त्रैलोक्यासी,
त्रैलोक्यासी.
जाण त्रैलोक्यासी.
लोक्याचे
धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी.
धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी.
देव म्हणती रुक्मिणी
आज एक योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी, जाण त्रैलोक्या.
देव म्हणे रुक्मिणी
हेची ज्ञान संजीवनी, जाण त्रैलोक्यासी.
देव म्हणते रुक्मिणी हाचे एक योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. धन्य धन्य धरातळी जो या ते दृष्टी नाही तो हात येईल टाळी वैकुंठ भुवनाशी जो करील याची यात्रा तो तारी सकळी गोत्रा सकळी कुळे पवित्रा याचे दर्शन होती अलंकापूर येसी ओपीठ येते पूर्वी होते निळकंठ ब्रह्मादिगत पौरुष इंद्रयुनिया भूमिशी याग संपादिले अरणिशी इंद्रायणी इंदुरीशी पंचकृषी यापासून त्रिवेणी गुप्त असे भैरवापासून भागीरथी पुरुटिका माया दिशे प्रतिष्ठान पार्वती भोवती वनवल्ली वृक्षे येथे देव येऊनी होती पक्षी असे नित्य साक्षी असती नासती उदके हे पंढरी सोपे जनासी अरावाय पापे कळी काय कोपल्या कोपेन चले अलंकापुरासी ऐसे सांगता हरीसी आणि प्रेम वसंडले रुक्मिणीसी. आणि मग रुक्माई रडू लागली, धन्य धन्य जयाची एक कुशी ज्ञानदेव जन्मरे. अरे ज्याच्यासाठी जगाच्या बापानं रडावं ही थोर भक्ती. विठ्ठल
विठाला.
बस बस आता फारसं नाही. भगवान श्रीकृष्ण अशोकराव निजधामाला निघाले, उद्धवजी जवळ आहे, दोनच मिनिटात सांगतो. आणि बरोबर दहा वाजून तीस मिनिटांनी तुम्हाला मोकळे करतो. तडजोड नाही, वशिलेबाजी नाही बरं का कोलते पाटील, ते नाही जमत, ते नाही जमत अजिबात नाही. अशोकराव तुम्ही शांत राहा. जिजा देव निजधामाला गे निघाले तर पादुका दिल्या उद्धवाजवळ आणि रडायला लागले. आता उद्धवजी म्हणाले, भगवान दुनिया रोने के बाद दुनिया के आंसू पोंछने का काम करने वाले आप दुनिया के मालिक दुनिया छोड़ते समय रो रहे. रोने का अलग कारण है उद्धव.
बहुत दिन हुए मेरे विदुर चाचा का दर्शन नहीं हुआ. दुनिया छोड़ते समय केवल मेरे चाचा की याद आ रही. भविष्य में कभी मेरा विदुर चाचा मिलेगा तो चाचा को कहना, चाचा दुनिया छोड़ते समय दुनिया का मालिक तुम्हारे लिए रो रहा था. निजधामाला गेले. पुढे काही दिवसात विदुर काका आले. उद्धवजीची आणि विदुर काकाची भेट वृंदावनला झाली, ज्याला ज्ञान गुदडी नामक स्थल म्हणतात. ज्ञान गुदडी. उद्धवजी, हाँ बोलो चाचा, बहुत दिन हुए भगवान का दर्शन नहीं हुआ, तो हमें बताओ भगवान कहाँ मिलेंगे? उद्धवजी रडू लागले. क्यों रोते हो? आपको पता नहीं चाचा, भगवान निजधाम चले गए, अब दर्शन नहीं होगा. मग विदुर काका रडू लागले. दोन संत देवासाठी रडतात वृंदावनला, प्रपंचासाठी नाही. विदुराच्या गळ्याला बिलगून उद्धवजी रडतात आणि उद्धवाच्या गळ्याला बिलगून विदुर काका रडतात, संतासाठी. उद्धवजी म्हणाले, रोना नहीं चाचा, दुनिया में सबसे ज्यादा भाग्यशाली केवल आप है. मैं मैं कैसा भाग्यशाली? मुझे तो भगवान का दर्शन भी नहीं मिला, तो भी भाग्यशाली है. जब भगवान निजधाम जा रहे थे चाचा, तो भगवान कृष्ण जी ने मेरे पास पादुका दी और भगवान रो रहे थे, तो मैंने पूछा था कि दुनिया छोड़ने के बाद दुनिया के मालिक आप क्यों रो रहे? तो मुझे जवाब दिया था भगवान ने, बहुत साल हुए मेरे विदुर चाचा का दर्शन नहीं हुआ, कभी भविष्य में चाचा विदुर मिलेगा तो मेरे चाचा को कहना, चाचा दुनिया छोड़ते समय भगवान केवल तुम्हारे लिए रो रहे थे. बस, जेव्हा भगवंत भक्तासाठी रडतो समजायचं थोर भक्ती. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला
बस, इथपर्यंत आलो आपण. अशोकराव जमते आता. हे थोर भक्ती आवडती सकल बाय संसाराची पाडा रे तुम्हाला. अरे पण संसाराचं काय? अरे संसार करायचाच नसतो भाऊ, होत असतो. हा, संसार करायचा नाही, होतो तो होतो. दोन ठिकाणी दोन गोष्टीला महत्व आहे शेठजी, प्रयत्न परमार्थात आणि प्रारब्ध संसारात. पण आमचं उलट आहे.
हा, पाणी पुरवत जा. काय म्हातारे म्हातारे माणसं आहे असं बस. पण आमचं उलट आहे, आम्ही प्रयत्न प्रपंचासाठी लावतो आणि प्रारब्ध ढकलतो परमार्थात. तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आहे. जर शेटजीनं कोणाला म्हटलं अरे चल ना ढोकमाराचं कीर्तन आहे, आपल्या कुठल्या नशिबात, ते उत्तर देतं. अरे माझी गाडी रिकामीच आहे, मोकळी जागा आहे, तरी आपल्या कुठल्या नशिबात. चल ना पंढरपूरला तिकीट मी भरतो, आपल्या कुठल्या नशिबात. हा? नेमकं नशीब ढकलतं इथं, यायचं नसतेच कोलते पाटील, पण आपल्या कुठल्या नशिबात. अरे जिथं प्रयत्न करायचे आहे तर नशीब ढकलतं, आणि जिथं नशिबावर आहे तिथं पठ्ठ्यामुळे चाललं म्हणतं. नाही तर तीस वर्षाच्या नातवाचं बांधकाम चालू असते, तीस वर्षाच्या नातवाचं बांधकाम, नीट ऐका. आणि पंच्याण्णवचा आजोबा, बरं का जिजा, आजोबा पंच्याण्णवचा काठी टेकत काठी टेकत काठी टेकत नातवाच्या बांधकामावर. तिथल्या कामगारांना सांगतो, हे पायापासून हालतं कोण, पंच्याण्णवचं म्हातारं, आणि कामगारांना म्हणतं पाया चांगला भरा, पाया पक्का भरा, तुझा हालतो ना, अख्खं पायापासून हालतं. आणि मजुरांना म्हणतं पाया पक्का भरा. मरो टेकले शरीर, मरो
टेकले शरीर,
मरो टेकले शरीर,
मरो टेकले शरीर,
पाया शोधून बांधी घर,
पाया शोधून बांधी घर,
शोधून बांधी घर, पाया शोधून बांधी घर, पाया शोधून बांधी घर, पाया शोधून बांधी घर.
ठीक आहे, बघून घेऊ नंतर. मरो टेकले शरीर, पाया शोधून बांधे घर. इथं पठ्ठ्यामुळे चाललं म्हणतं. अरे मला मरून बघू द्या, मरून बघू द्या, म्हातारं म्हणतं. तुमचे कुत्रे नाही हाल खायचे, कुत्रे. पोरं सुशिक्षित असतात. बाबा आमचे हाल कुत्रे खाओ का हत्ती खाओ, तू मरूनच बघ, उलट तेवढी जागा तरी आम्हाला वापरायला होईल. अरे इथं पठ्ठ्यामुळे चाललं म्हणतं. हे नशिबावर आहे आणि ते प्रयत्नावर. होतो तो संसार आहे, करायचा परमार्थ आहे. करावी तातडी, इथे करायचं असते आणि ते नशिबानं नशिबानं असते. मग आता काय करायचं? अरे आहे त्या परिस्थितीमध्ये कुरकुर न करता जसं देव ठेवतो तसं राहायचं.
ठेविली अनंत तैसेची राहावे, ठेविली अनंत तैसे राहावे.
हा
ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची
ठेविले तैसे राहावे. ठेविली आनंदे तैसे राहावे. ठेविले आनंदे तैसे राहावे.
ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान.
शाबास.
ठेविले आनंदे तैसे राहावे. ठेविले आनंदे तैसे राहावे.
चित्ती असू समाधान, चित्ती असू
समाधान.
ठेविले आनंदे तैसेची राहावे,
ठेविले आनंदे तैसेची राहावे. ठेविली आनंदे तैसेची राहावे. चित्ती असू द्यावे समाधान. चित्ती असू द्यावे समाधान.
चित्ती असू द्यावे समाधान.
चित्ती असू द्यावे.
ठेविले अनंते तैसेची राहावे, समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. अल्ला रखेगा वैसा भी रहना रे, मौला रखेगा वैसा. ए, काम ए. आता याच्यात विशेष काय आहे अशोक पाटील? जसं देव ठेवतो तसं राहावंच लागतं की नाही? राहावं लागतं नाही, राहतातच माणसं. इलाज काय आहे? अरे अर्ध तर कोणालाही जमल. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. येतं येड्या बाबोळीजवळ उष्ण्या तंबाखूला उष्णा चुना मळून कोणी म्हणू शकतं.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, पण तो मी मिळविणारच. या सिंहगर्जनेसाठी लोकमान्य टिळक लागतात. अर्ध तर कोणी म्हणलं रे भाऊ, काढा तंबाखू, स्वराज्य माझा जन्म, पण मिळविणारच. ही सिंहगर्जना बाळगंगाधर टिळकांच्या मुखात शोभते ना. तसं वैतागून तर कोणी म्हणतं ठेविले अनंत तैसेची राहावे, नाही तर करतं काय तू, राहावंच लागतं ना. राहतातच माणसं, पण कुरकुर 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 करत राहतात. म्हणून पुढचे शब्द आहे चित्ते असू द्यावे समाधान.
समाधान चित्ती
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती
असू द्यावे समाधान.
हा, इथपर्यंत आलो आपण. हा, अभंग लक्षात येतो ना? चित्ते असू द्यावे समाधान. आता समाधान कसं? समाधान विचारानं मिळतं बरं का जिजा. विचारा वाचून न पविजे समाधान. शेटजी, तुमची प्राप्त परिस्थिती तुम्हाला समाधान देऊ शकते, फक्त विचार करायचा आहे. तुम्हाला सांगतो अशोकराव, साधा खोकला झाला आणि मग नेल्यानंतर कोरोना सांगितल्यावर शेजारचं मेलं, एक तासाने दुसरं शेजारचं मेलं, त्या दोघाला पाहून हे मेलं, कितीतरी असे गेले. आणि काही काही रात्रीचे उड्या मारून घरी आले. अजून आहे आमच्या गावात दोघं, ते अजून आहे. हा? अरे हा, ते सोडे ना डॉक्टर, झोपू दिले सगळे दवाखान्यातले, मागं लघवीला जातो म्हणून गेलं आणि कंपाऊंडून उडी मारली. ते आमच्या गावचं अजून आहे, अजून आहे. कितीतरी गेले. मग समाधान कसं? अशोकराव, कितीतरी कोरोनामध्ये गेले आणि तुमचं बायपास होऊनही पुन्हा पहिल्यासारखं पांडुरंगानं केलं. अजून देवानं काय केलं पाहिजे? म्हणून चित्ती असू द्यावे समाधान. तुमची प्राप्त परिस्थिती बरं का सेठजी, तुम्हाला समाधान मिळवायचं कुठं जायची गरज नाही. तुमच्या पायात जर चपला असेल, चपला, फक्त एवढंच करा, अनवाणी चालणाऱ्याचा विचार करा की लगेच समाधान मिळतं. अरे ते वैशाख महिना, दुपारचे दोन, डांबरी तापला, पायाला फोडं फोडं येऊन फुटले, पाय रक्ताळले. मी कोण्या जन्मात पुण्य केलं देवा, मला तुटक्या का होईना वाहना गरीबाला दिल्या, असा विचार आहे, तिथे समाधान आहे. लक्षात घ्या. आई मरण पावली म्हणजे दुःखच आहे की नाही, आहे ना? मग त्यांना कसं समाधान मिळवायचं? अरे याच्यावर एक कीर्तन होईल, दोन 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 मिनिटं घेतो मी. आई मरण पावली, आईचं वय पंच्याण्णव आहे अशोकराव, आणि रडतो मुलगा तो सत्तरचा आहे. कारण शेवटी आई आहे सेठजी, आई आहे. आई जोपर्यंत घरी असते ना, देवीच्या मंदिरासारखं घर वाटते, देवीच्या मंदिरासारखं. अशिक्षित माय असू द्या रे भाऊ, पण जसं वाटते आईला बघितलं की देवीचं मंदिर आहे, घर नाही. आई म्हणजे घरातली पंती असते, पंती. पंतीचा प्रकाश नसतो लाईट सारखा, पण घराचं मंदिर करायची ताकद पंतीत असते, लाईटमध्ये नसते. एकदा पंती विझली ना, मग देवीची मूर्ती विसर्जन केल्यावर घर जसं देवळी उदास दिसतं, तसं माय मेल्यावर घर भकास दिसतं. तुम्ही किती मोठा व्हा, तुम्हाला नातवंड असू द्या शेटजी, पण तुम्ही तुमच्या आई पुढे उभं राहा तर आईला तुम्ही फक्त लेकरू दिसता, तिला नातवाचा आजोबा नाही दिसत. मुलाचं वय सत्तर असू द्या तरी आईला फक्त बाळ दिसत. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आईच्या भेटीला गुजरातमध्ये, आई वारली त्यांची, पांढरी साडी, पांढरे केस, सुरकुत्या पडलेली, चष्मा लावलेली माय आणि जॅकेटवाले साहेब टीव्हीला दाखवले, एकदा चिकटून बसले होते बाकड्यावर, चिकटून. माय लेकर आहे. फुलपात्रभर पाणी दिलं आईनं, साहेबांनी घेतलं मोठ्या प्रेमानं आईच्या हातचं, आईच्या हातचं पाणी. अरे तिच्या हातचं काही असू द्या, जहर असू द्या, रस्ता चलना साफ चाहे फेर हो, सलाह लेना भाई की चाहे बैर हो, रोटी खाना माँ के हाथ की चाहे जहर हो. मी सांगतोय पा, आपल्या आईच्या हातची भाजी भाकरी असू द्या सूर्यवंशी साहेब, तरी अमृताला लाजवील अशी गोडी त्या पदार्थाला असते. काय कारण? आईनं नुसता स्वयंपाक केला नसतो, लेकरासाठी स्वयंपाकात प्रेम ओतलेलं असते, म्हणून गोडी आहे. हा, एखाद्या वेळेला स्वयंपाक चांगला झाला तर मुलं तुटून पडतात. हा, काहीच ठेवत नाही जिजा, भांडे मोकळे, आणि आई तांब्याभर पाणी पिऊन किचनमध्ये समाधानानं बसलेली असते. पण मोठ्या मुलाला संशय येतो, तो जातो किचनमध्ये, बरं का कोलते पाटील, आई तांब्याभर पाणी पिऊन समाधानानं बसली. आई, आम्ही भाऊ भाऊ जेवलो, सगळे खाल्लं ग, तुझ्यासाठी काही नाही ठेवलं, तू उपवाशी आहे? नाही माझ्या राजा, मी उपवाशी नाही. मग तुम्ही माझे लेकरं पोटभर जेवला का नाही? हां, त्याच वेळेला माझं पोट भरलं बेटा. याला माय म्हणतात, हे लक्षात ठेवा. ते पहा, होऊन गेल्या लाडक्या बहिणी आले का? काय करावं आता? कुचे साहेब इकडे या.
जमलं आता. ह्या इकडे शेटजी जवळ या, इकडून या, इकडून या, इकडून या, इकडून या, ह्या इथं बसा. हो ना, मी तरी तुमचं नाव घेऊन सांगितलं की आता कुचे साहेब येणार आहे, रक्षाबंधन संपलेलं आहे, भाऊबीज <laughs> ए आहे म्हणते तुमचे भाऊबीजीच. हो हो, मग तेच म्हणतो मी, ते पंधराशे संपले म्हणे त्या, बरं का. मी आल्या आल्या म्हटलं आता कुचे साहेब आले की पुन्हा सांगतो भाऊबीजेचे. ते म्हणतात साडेसात हजार मिळाले, आमच्या आधीच सांगितलं त्यांनी. बसा तुम्ही, काळजी करू नका आता, बसा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
त्यांना सवय आहे. फोन झाला आमचा, कधी येऊ म्हटलं बरोबर दहाला या, बरोबर दहाला या. किती वाजले? हां, मग त्यांना माहीत आहे, ते ढोक ढोकबाबाजवळ चालत नाही, त्यांना माहीत आहे. सात दिवस रामकथा झाली, बिघडलेल्या घड्या दुरुस्त करणे. मग मी तुम्हाला अशोकराव तुम्हाला म्हटलं होतं मागावचे येणार आहे आज दहा वाजता, मागावचे. मजा. मी आईसाठी सांगत होतो. हां, तुमच्याही जीवनात बरं का, ज्याला ज्याला आई असेल ना त्यासारखा भाग्यवान नाही. हां, काहीच करू नका. आंघोळ झाली की मायच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्या आणि ती प्रेमानं हात फिरवल, तो दिवस केवढा समाधानाचा जाते हे घरी गेल्यावर ठरवा. मी मोदी साहेबाचं सांगत होतो, तेवढ्यात तुम्ही आले, फुलपात्रभर पाणी दिलं, घेतलं, शेवटचा घोट गालावर उतरला बरं का कुचे साहेब मोदी साहेबाच्या. लगेच आईनं साडीच्या पदरानं तोंड पुसून दिलं. कोणाचं? मोदी साहेबाचं. तोंड नाही पुसतायत का त्यांना? पंतप्रधान आहे ना भारताचे, पण पंतप्रधान भारताला आहे, मायला लेकरू आहे, हे लक्षात ठेवा बरं का आमदार साहेब. तुम्ही आमदार साहेब असले तरी समाजाला आहे, पण आईच्या पुढे उभं राहिल्यावर बाळ आहे, हे लक्षात ठेवा. मग मी सांगत होतो समाधान कसं मिळवायचं. अरे माय मरण पावली, डेड बॉडी आहे, तिचं वय पंच्याण्णव आहे अशोकराव, आणि रडतो तो मुलगा सत्तरचा आहे. त्याला जर समाधान मिळवायचं असेल तर रडता रडता त्यानं एकच विचार करायचा की पांडुरंगा, ज्याची माय जन्म झाल्या झाल्या मेली, मला आईचं सत्तर वर्ष सानिध्य लाभलं, माझ्यासारखा कोण जगात भाग्यवान आहे, असा विचार आहे, तिथे समाधान आहे. चित्ते असू द्यावे समाधान,
समाधान चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान.
फक्त वजाबाकी करायची. म्हणून मी सांगून दिलं, प्राप्त परिस्थिती तुम्हाला समाधान देऊ शकते.
कुचे साहेब, ज्याचं तुम्ही सगळे आता भूतकाळ आठवला, तुम्हालाही आठवते, सगळे सगळे भोगी बघितलेलं आहे. आता देखिले तन ते न, जे न देखिले ते मिळे, आणि भोग सुखाचे सोहळे आई वडिलांचीच पुण्यही आहे. कल्पना केली नाही ते मिळतं. पण तुम्ही भूतकाळ आठवा, कवेलू घर आहे, घर कवेलू आहे, त्यानं समाधान मिळवायचं असेल तर बिल्डिंगवाल्याचा विचार करायचा नाही. रात्रभर फुटपाथवर जे पडलं बिना अंथरुणा पांघरुणाचं, सकाळी त्याच्याकडे पाहावं आणि मग पांडुरंगाचे आभार मानावे. विठ्ठला, हे रात्रभर बिना अंथरुणा पांघरुणाचं रोडवर काठाला पडलं, मी कोण्या जन्मात पुण्य केलं, मोडकं का होईना गरीबाला राहायला घर दिलं, असा विचार ज्याच्या जीवनात आहे अरे तिथे समाधान आहे. ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. इथपर्यंत आलो आपण. अजून चोवीस मिनिट आहे अशोकराव, काळजी नाही करायची. जमलं, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. आता सर्वांनी हात वर करा. लाडक्या बहिणी, जमलं, आता काय काळजी नाही करायची. आता जाहीर केलं ना, जाहीर केलं. आता एका तालात विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
एक टाळी, एक वा वा, एक
कुमाई
विठोबा रखुमाई,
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 हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखु
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की ज्ञानेश्वर महाराज
पंढरीनाथ माऊली महाराज की जय.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
याची थोडं भक्ती आवडते तेव्हा संकल्पावी माया संसाराची. वीसच मिनिट आहे आता बरं का विठ्ठलराव. हा हार घाला त्या बाबाच्या गळ्यात म्हणजे.